रस्त्याची डावी बाजू आपल्यासाठी पूर्णपणे रिझर्व्ह आहे, तर आपण
तुमच्या गाड्या रेडी आहेत का?
हा?
गाड्या रेडी आहेत का तुमच्या?
कोणते?
तुमच्या तिकडे जायला.
एका लगेच गाड्या. साथ में होगा ना.
5
सर, सर, एक मिनिट, फक्त काही करू नका. थोडं पाठीमागे या, पाठीमागे या, पाठीमागे मोबाईल वाले भैया, पाठीमागे या, पाठीमागे या, पाठीमागे, पाठीमागे या.
थांबा हो.
या ना पाठीमागे. तुमचं तरी कुठं येत आहे तुम्हाला तरी?
थांबा ना.
तुम्हाला तरी कुठं भेटायला लागलं गाडी?
आपल्याला रस्त्याने पूर्णपणे
इकडे, इकडे पुढे सर, पुढे.
विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती आहे.
जेव्हा नवनीतनी मला सांगितलं होतं, विवेक, 6 वाजता आपण ठेवलाय मॅरेथॉन म्हणून, मी नवनीला पहिला प्रश्न ते विचारला होता, कोणी येणार आहे का? पण इकडे आता इतकी चांगला रिस्पॉन्स आहे. सर्वप्रथम किती लवकर आणि किती पहाटे या मॅरेथॉनसाठी तयार होऊन इकडे जमलेला सर्व स्पर्धक असेल, सर्व फिटनेस कोचेस असेल, कॉन्शियस लोक असेल, सर्वांना मी अभिनंदन करतो. आणि हे नशामुक्त अभियानमध्ये तुम्ही सुद्धा सहभाग होत आहे. तुम्हाला सुद्धा माहित आहे की हे एक दिवसचा कार्यक्रम नाही आहे, हे एक मॅरेथॉनचा कार्यक्रम नाही आहे, हे लाईफ टाईम प्रोसेस असणं अपेक्षित आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाता, तेव्हा तेव्हा तुम्ही पुढे प्रवास करतात, तुम्ही हे मेसेज सोबत घेऊन जायला पाहिजे की आमचं बीड असेल, आमचं Maharashtra असेल, हे नशामुक्त असावं. म्हणजे तुम्ही पोलीसच्या वतीने एक मेसेंजरचं काम करायला पाहिजे, सोसायटीच्या वतीने एक मेसेंजरचं काम करायला पाहिजे आणि तुम्ही स्वतः एक एक्झाम्पल सेट करायला पाहिजे, उदाहरण सेट करायला पाहिजे.
की भविष्यामध्ये आणि पुढे नवीन पिढीला तयार करताना त्या पिढीमध्ये कोणी नशामध्ये या नशामुक्त असावा, त्याप्रमाणे एक मेसेज तुम्ही सर्वांना देणं अपेक्षित आहे. आणि नेहमी आपण नशामुक्त असेल तर या नशामुक्त कार्यक्रम असेल तर आपण मॅरेथॉन करतात या कुठल्याही प्रकारचा फिजिकल ऍक्टिव्हिटी करतात, हे खूप चांगला मेसेज जातात. कारण असं आहे की ज्या व्यक्ती फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये प्रॉपरली इन्व्हॉल्ड आहे यांच्याकडून नशामुक्त होण्याच्या शक्यता खूप खूप कमी आहे. क्योंकि ज्या व्यक्ती फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्ड आहे, फिटनेस कॉन्शियस असतात, त्याला माहीत असतात की नशामुक्तीचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट क्या क्या होऊ शकतो म्हणून. त्यामुळे सर्वजण हे एकही दिवसचे कार्यक्रम न करता तुम्ही एक proper life time process, life time messenger यामध्ये करणं अपेक्षित आहे. आणि त्यासोबत इकडे जमलेला सर्व नवीन पिढी असेल, नवीन युवक असेल, तुम्हाला माहित आहे की आपण नेहमी आमच्या मुलांच्या, आमच्या तरुण पिढीच्या आपण एनर्जी हे पॉझिटिव्हली डायव्हर्ट करायला पाहिजे. म्हणजे कुठला कुठलाही पॉझिटिव्ह एनर्जी असेल, म्हणजे स्पोर्ट्स असेल, फिटनेस असेल, या सर्व पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कसे डायव्हर्ट करून नेगेटिव्ह मुद्देवर.
Jogging jogging jogging. ही गोष्ट कोणी आपल्याला देणार नाही.
एवढी चांगली आम्हाला रिस्पॉन्स भेटेल असं आम्हाला अपेक्षा नव्हती. हे बीड पोलीससाठी आणि आपल्या पूर्ण बीडसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आज नशामुक्तीसाठी जे आपण मॅरेथॉन आयोजित केली, एवढी चांगली संख्येमध्ये त्याचा प्रतिसाद दिला. ह्याचा एक रिझल्ट नक्की आहे की आपण सगळे लोकांना बीड नशामुक्त करायचे आहे.
एवढा चांगला प्रतिसाद भेटून आम्हाला सुद्धा आता अभिमान वाटला आहे. पोलिसांना सुद्धा आता चांगला वाटलेला आहे की आपल्यासोबत सगळी बीडची जनता आहे. सो आजची जो मॅरेथॉन आहे ते मॅरेथॉन फक्त धावण्याची एक प्रोसिजर नाही आहे. हे आहे आपली मानसिकता, आपली पहल. आपल्या बीडमध्ये कुठल्याही प्रकारच्या नशाला आपण टॉलरेट करणार नाही, त्यासाठी आपली हे पहल आहे. आपण आज इथे मॅरेथॉनमध्ये आपण रनिंग करणार, पण घरी जाऊन सगळ्यांना हे बघायचे की आपल्याला त्या व्यसनमध्ये टॉलरेट सुद्धा नाही करायचे आहे. व्यसन कोणी करत असेल त्याला थांबवायचे आहे, पण ज्यांना व्यसनाचे अधीन झालेले आहे त्यांना क्रिमिनल म्हणून ट्रीट न करता त्यांच्या रिहॅबिलिटेशन करायचे आहे. त्यांना बहिष्कार नाही करायचे. ते आपले समाजचे लोक आहे, ते भटकलेले आहे, त्यांना आपल्याला रस्त्यावर परत आणायचे आहे. तर त्यासाठी बीड पोलीस तत्पर आहोत. तुम्ही कधीही आम्हाला कशी माहिती तुम्ही शेअर करू शकते, आम्ही त्याच्यावर रेट टाकून. पण ॲज ए सोसायटी जे तुम्ही आज आम्हाला प्रतिसाद दिले तसाच प्रतिसाद कायमस्वरूपी आमच्यासोबत राहिला पाहिजे आणि नक्की आपण बीडमध्ये आपण बीडला नशामुक्त करू. त्याचा फायदा आपले नवयुवक नवपिढीला होईल. जो आपला नशामध्ये जो व्यसनाधीन राहतो त्याच्या भविष्य पण वाईट राहतो, त्याची फॅमिली पण वाईट परिस्थितीमध्ये जाते. आपण सगळे लोकांनी साथ दिली तर आपण बीडचे भविष्य अजून सुनहरा करू शकतो, भारतचे भविष्य अजून सुनहरा करू शकतो. एवढंच बोलून तुम्ही इथे आले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे मॅरेथॉनमध्ये आपण चांगल्या प्रकारे असाच प्रतिसाद देऊ. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
आम्ही 13 ते 17 ऑगस्ट नशामुक्तीच्या बाबतीत ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि बीड पोलीसमध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्रामचे आम्ही आयोजन केले. त्यामध्ये जनजागृती मोहीम केली, मानवी साखळी केली. आज 17 तारीखला आम्ही मॅरेथॉनचे आयोजन केले होते. बीडकरांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले होते आणि खूप मोठ्या प्रमाणाने इथे लोक जमलेले आहे आणि हा मॅरेथॉन त्यांनी सक्सेसफुल केलेली आहे. हजाराच्या वरची संख्यामध्ये इथे लोक आले. ह्याच्याशी स्पष्ट कळते की लोकांना बीडला नशामुक्त करायचे, त्यासाठी लोकांच्या खूप प्रमाणे प्रतिसाद आहे आणि नक्की आम्ही बीडला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आणू.
आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर पुढे कशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाईल आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हे जो आहे नशामुक्तीच्या बाबतीत पोलीस एक भाग आहे, सोसायटी दुसरा भाग आहे. सोसायटी आज एवढ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, तो नक्की सोसायटी आणि पोलीस मिळून ह्याच्यामध्ये आपण बीडला नशामुक्त करू.
गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत होते, क्राईम रेट वाढलेला होता, आता काय परिस्थिती आहे?
क्राईम रेट 2024 पेक्षा 2025 मध्ये murder, attempt to murder, dacoity, robbery चारोही हेडमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे. त्याच्या डिटेल्ड डेटा स्टॅटिस्टिक्स मागच्या वेळेस मी शेअर केलं होता. हा महिन्याच्या शेवटी सुद्धा मागच्या वर्षाची तुलनामध्ये ह्या वर्षाच्या तुलनाचा डेटा आम्ही शेअर करू.
आपलं आवाहन काय असेल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त?
हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे, आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे. समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पोलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे. सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला, आम्हाला माहिती दिली तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू. धन्यवाद.
सर, त्याच्यासाठी ते रोखण्यासाठी, त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी आपले काय पाऊल असणार आहेत?
आमच्या बीड पोलीस मार्फत वेगवेगळे पाऊल आहे. डायल 112 वर तुम्ही डायल करू शकता. QR code संवाद आम्ही शेअर केलेला आहे, सुगम जनसंपर्क केलेला आहे. माझे व्यक्तिगत फोन नंबर, QR code आम्ही सगळे पब्लिकमध्ये दिलेला आहे. आज पण मॅरेथॉनच्या नंतर आम्ही हे डिटेल्ड पॅम्फलेट सगळे लोकांना शेअर करू. तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल आणि तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. SIT त्यामध्ये गठीत आहे. तपासाच्या बाबतीत मी त्यामध्ये काय बोलू शकत नाही, because SIT त्याच्या इन्व्हेस्टिगेशन करत आहे.
कधीपर्यंत यश मिळेल काय आरोपींना अटक?
त्याच्या बाबतीत मी कमेंट करू शकत नाही.
आज बीड पोलीस द्वारा आयोजित नशामुक्त मॅरेथॉन मध्ये मी सहभाग घेतलेलो आहे. आपण नशामुक्ती बीडसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक या मॅरेथॉन आयोजित केला होता. त्यामध्ये चांगल्या पद्धतीने आणि खूप लार्ज नंबर्समध्ये विद्यार्थी असेल, पोलीस असेल, नागरिक असेल, सर्व बीडकरांनी सहभाग घेतलेला आहे. मी सर्व बीडकर यांना आवाहन करू इच्छितो की आपण नशामुक्ती बीडसाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि या मॅरेथॉन अंतर्गत या नशामुक्ती बीडचा संदेश आपण सर्व ठिकाणी दिला पाहिजे.
आजच्या या मॅरेथॉन नंतर कशा पद्धतीने बदल होईल किंवा काय अपेक्षा आहे?
आता हे एक दिवसचा कार्यक्रम नाही आहे, म्हणजे या कार्यक्रम असा आहे की तुम्ही मॅरेथॉनद्वारा बाकी लोकांना संदेश देण्यासाठी आणि तुम्ही पोलीससाठी आणि समाजासाठी एक मेसेंजर म्हणून काम करण्यासाठी मॅरेथॉन आहे. आणि त्यासोबत यामध्ये तुम्ही आता बघितलं असेल तर किती नवीन पिढी आणि किती तरुण वर्ग यामध्ये उपस्थित तुम्हाला माहीत आहे. आणि तुम्हाला आपण सर्वांना माहीत आहे की म्हणजे ज्या व्यक्ती स्पोर्ट्समध्ये या फिटनेसमध्ये फोकस करतात तो निगेटिव्ह एनर्जी या फिर नशामध्ये जाण्याच्या या शक्यता खूप कमी असतात.
गेल्या काही दिवसांपूर्वी आणि काही क्रिमिनल्सचे फोटो लागलेले होते बॅनरवरती, त्या अनुषंगाने आपण काही निर्णय घेतला, नेमका काय निर्णय आहे?
मागच्या जेव्हा पालकमंत्री साहेबांचा दौरा झाला होता तेव्हा सुद्धा माननीय अजित पवार सर, पालकमंत्री बीड सरांचा सूचना होता की बॅनरमध्ये कंट्रोल लावावा म्हणून. म्हणजे आता तुम्हाला सुद्धा माहित आहे की ग्रामपंचायत असेल, नगर परिषद एरिया असेल, त्यामध्ये बॅनर लावताना आपण कुठल्याही प्रकारच्या मान्यता घेत नाही. तो त्यामुळे आपण बॅनर लावताना आपण बॅनरसाठी मान्यता आणि त्या बॅनरमध्ये कुठलाही निगेटिव्ह मेसेज नाही गेला पाहिजे म्हणून आपण आता सूचना दिला आहे. कुठलाही प्रकारचा निगेटिव्ह मेसेज त्यामध्ये दिला असेल तर आपण त्यामध्ये कडक कारवाई करणार आहे.
क्रिमिनलच्या संदर्भात किंवा तुरुंगामध्ये असणाऱ्या लोकांची त्यावरती फोटो लावू नये, अशा काही स्पष्ट तसे माझ्या आदेशमध्ये तसे स्पष्ट सूचना आहे. मला वाटतं की तसे एक प्रक्रिया हे बीडकर आणि समाजासाठी एक शोभनीय वाटणार नाही आहे.
बीड जिल्ह्यामध्ये सध्याचं वातावरण पाहता माननीय पोलीस अधीक्षक नवनीत काँवत साहेब यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली की ही जी जातीवादाचं बीज पेरलं गेलंय, नशाचं बीज या बीडमध्ये पेरलं गेलेलं आहे, युवक भरकटत चाललाय, त्यासाठी त्यांना कुठे एक नवजीवन मिळावं म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी इतिहासामध्ये पहिली वेळ झाला असेल की अख्खं बीड या मॅरेथॉन मध्ये धावले आणि या युवकांना प्रेरणा मिळाली आहे. खरं म्हणलं तर पोलीस अधीक्षक साहेब हे यंग जनरेशनचे आयकॉन आहेत. इतिहासामध्ये पहिली वेळेस काल बाईक रॅली पोलिसांची झाली, म्हणजे पोलिसांचा जनतेमध्ये अवेअरनेस की बाबा नशामुक्ती करू नका, ह्या गोष्टीचं खरंच मी कौतुक करतो. पोलीस डिपार्टमेंट आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब हे वारंवार जनता आणि पोलीस परिवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात. ही मॅरेथॉन खरंच डेडिकेटेड आहे.